नमस्कार सर्वांना, marathiukhane या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत सर्वात मोठा आणि नवीन असा उखाणा. उखाणा आवडल्यास एक लाईक नक्की करा. सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी, नाव घेते ऐका आता माझी पाळी. सून कुणाची, लेक कुणाची, राणी कुणाची भ्रताराची. भ्रतार म्हणे काग रुसली, मणी जोडवे बिछवे पैंजण घाला हिला कोणी. कडे तोडे पाटल्या गोट माझे भारी, पैठणची पैठणी मागवा जरतारी. वज्रटीक ठुशी मोहनमाळ गळा, जमलाय माझ्या सख्यांचा मेळा. सुवासिनींचं लेणं मंगळसूत्र काळी पोत, सासर माहेरचं जमलं गणोगत. कुडकं बुगडी वेलकुडी, स्वारींच्या जीवावर नेसते रेशमी साडी. भांगात बिंदी डोक्यावर गुलाबाचं फूल, कानात माझ्या मोती पावलाचं डूल. वज्रटीक गळ्यात घातली ठुशी, यांच्या खुशीतच माझी खुशी. राणी हार कोल्हापुरी साज जळगावची वाकी, रावांच्या संसारात कुठलीच हौस राहिली नाही बाकी. रावांच्या संसारात कुठलीच हौस राहिली नाही बाकी. मैत्रिणींनो, आजचा उखाणा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.